अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावातील रतिलाल पारता पाडवी या तीस वर्षीय आदिवासी बांधवाला गेल्या दोन दिवसांपासून पोटाचा त्रास होत असल्याने त्याला बांबूच्या झोळीतून केलापाणी ते तोरणमाळ या पंधरा ते वीस किलोमीटरचे अंतर जंगलातून वाट काढत रुग्णालयात गाठलं आहे. केलापाणी गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्याने नेहमीच गरोदर माता असो किंवा इतर रुग्ण असो यांना बांबूची जोडी करून उंच डोंगर दर्या पार करत रुग्णालय गाठावे लागत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून केलापाणी गावाला जाण्यासाठी रस्ता नाही आहे. वारंवार गावकऱ्यांनी शासन दरबारी आपली व्यथा मांडून देखील विकासाच्या नावाने गवगवा करणारे सरकार मात्र या दुर्गम भागातील आदिवासी बांधवांकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला असून या अशा परिस्थितीमुळे कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार प्रशासन राहील असा देखील संतप्त प्रश्न गावकऱ्यांनी मांडलेला आहे. बांबूच्या जोडीतून जीवघेणा प्रवास करणे आमच्या गावात नित्याचंच झालं आहे.
आज केलापाणीहून तोरणमाळपर्यंत एका आजारी व्यक्तींना आम्ही दवाखान्यात जोडी बांधून घेऊन गेलो. त्यांची चार पाच दिवसापासून त्यांची खूप तब्येत खालवलेली होती आणि त्यांना आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यात न्यायला गाडीच नाही, म्हणजे रस्ताच नाही, त्यामुळे आम्हाला रुग्णवाहिका येऊ शकली नाही. आणि एवढं वीस किलोमीटर एवढं अंतर आहे का केलापाणी तर तोरणमाळ, तर पूर्ण घनदाट जंगलांमध्ये डोंगराळ या पायी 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 प्रवासाने घेऊन गेलो आम्ही. कारण की एवढे वर्ष होऊन गेले तरी देखील प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिलं नाही. एक मार्चला कलेक्टर आपलं जिल्हा अधिकारी होते, कलेक्टर साहेब आले होते, तरी देखील त्यांनी आम्हाला सात दिवसाचे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला सात दिवसामध्ये आम्ही काही ना काही एक करू, कसे रस्ते तरी करून देऊ. आणि पाण्याचे सुद्धा त्यांनी हे आश्वासन देऊन गेले सात दिवसाचं. पाण्या पाण्याचं काही झालं नाही, पाण्याचं काही पत्ता लागलेला नाही आणि रस्त्याचाही काही पत्ता लागेना. कारण की आदिवासी विकास मंत्री असो की कोणतंही प्रशासन असो, त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे व आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस अशा घटना जर काही म्हणजे दुर्घटना घडली त्याचा जबाबदार प्रशासन राहील असं आम्ही स्पष्टपणे सांगतो. कारण की एवढं पाठपुरावा करून देखील त्यांनी आमचं आम-, आमच्यासाठी काहीच करत नाही. त्यासाठी प्रशासनाने आम्हाला एकच विनंती आहे की कृपया आम-, आम्हाला रस्ता लव-, तात्काळ करून द्या, द्यायला पाहिजे. आणि असं भर, भर पावसात आम्ही आजारी व्यक्तींना झोळी बांधून घेऊन जाणं म्हणजे हे खूप कठीण आहे.
राज्य सरकारने हिंदी सक्तीचा जी आर काढलेला असून त्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज I T I Mahatma Phule पुतळ्यासमोर राज्य सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत जी आरची होळी केली गेली आहे. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या आंदोलनाची दखल या सरकारने न घेतल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकाच्या वतीने सरकारला देण्यात आला आहे.
राज्य सरकारने त्रिभाषा सूत्रीची अंमलबजावणी करत असताना हिंदी भाषा सक्ती केल्याच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून येत्या पाच तारखेला मुंबई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संयुक्त मोर्चा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण राज्यभरात शासनाच्या जी आरची होळी करण्याचे आदेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले. या अनुषंगाने चांदवड मुंबई आग्रा महामार्गावरील चौफुली येथे दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी साडेतीन वाजेच्या सुमारास राज्य शासनाच्या हिंदी सक्तीचा जी आर जाळत शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने हिंदी सक्तीच्या निर्णयाचा विरोध करण्यात आलाय. यावेळी राज्य सरकारचा निषेध व्यक्त करत शासनाच्या जी आर जाळण्यात आलाय. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला न गेल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
दादा, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्ही हिंदी सक्तीच्या विरोधात जे आन हे केलं, आंदोलन केलंय, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आज संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदी सक्ती विरोधामध्ये शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. तर जी काही हिंदी भाषेची सक्ती पहिलीपासून करण्याचा सरकारनं जो काही जी आर काढला, त्या जी आरच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं ही मराठी आपली मायबोली आहे, मराठी आपली मातृभाषा आहे आणि ही मातृभाषा जर संपवण्याचं काम जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थानं या सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं जर बोलायचं झालं तर अलीकडं जे काही राजकारण या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चाललंय, तर कुठंतरी जाती धर्माच्या भिंती गाळायच्या, जाती धर्माच्या नावाखाली मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक निवडणुका झाल्या आणि भविष्यामध्ये ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या आहे महानगरपालिकांच्या, मग मुंबई महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रातल्या संपूर्ण महापालिका, त्यानंतर नगर परिषदा असेल, तर आता हिंदी भाषेचा मुद्दा पुढे आणून आणि मतांवरती डोळा ठेवून खऱ्या अर्थानं जे काही राजकारण या ठिकाणी सुरू आहे आणि हे राजकारण फक्त त्या भाषेपुरतं मर्यादित नाहीये, तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची अस्मिता या ठिकाणी संपवण्याचा घाट घातला जातोय. हे आपण विचार प्रत्येक माणसानं या ठिकाणी केला पाहिजे. पाच तारखेला मोठा महामोर्चा मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे आणि सदरच्या मोर्चाला मनसेचे पक्षप्रमुख राज ठाकरे साहेब असतील, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे असतील, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब असतील, हे सगळेजण त्या मोर्चामध्ये सहभागी होते. या मोर्चामध्ये कुठलंही राजकारण नाही. हा मोर्चा खऱ्या अर्थानं या मराठीच्या अस्मितेचा मोर्चा आहे. ज्या भाषेनं, ज्या मराठी भाषेनं या महाराष्ट्राला संस्कार दिला, महाराष्ट्राला एक चांगली दिशा दिली आणि अटकेपार झेंडे या मराठ्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील त्या काळामध्ये लावले. आणि मग या भाषा ही भाषा संपवण्याचं जे कारस्थान या ठिकाणी सुरू होत आहे हा तुमच्या आमच्या अस्मितेवरती घालाय. आपण ऐकलं, आपण नेहमीप्रमाणे म्हणतो की दिल्लीते दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आणि मग दिल्लीचा तख्त जर हा महाराष्ट्र हा महाराष्ट्राला मराठी माणूस जर त्या ठिकाणी राखत असेल तर ती मराठी भाषा संपवण्याचं जे काही धोरण या सरकारनं आखलेलं आहे यासाठी आपण वेळीच या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. आणि या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये पाचवीपासून हिंदी भाषा आहेच ना, पाचवीपासून शिकवायला आमची कोणती हरकत नाही, परंतु पहिलीपासूनच का? तर खऱ्या अर्थानं पहिल्यांदा ज्यावेळेस मूल जन्माला येतं त्यावेळेस ते मराठीतून आई हा शब्द पहिल्यांदा उच्चारतं आणि मराठीतून त्या मुलाच्या आयुष्याची सुरुवात होते. आणि म्हणून आमची मातृ मराठी आमची मातृभाषा आहे आणि या मातृभाषेवर जर कोणी गाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कधी आम्ही सहन करून घेणार नाही. राजकारण म्हणून हा हे आंदोलन राजकीय नाही, हे खऱ्या अर्थानं मराठीच्या अस्मितेचं आंदोलन आहे, मराठीच्या अस्मितेसाठी आंदोलन आहे, मराठी भाषेसाठी आंदोलन आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण सगळ्यांना आवाहनही करतो की जो पाच तारखेला मोर्चा होणार आहे तर आपण सर्वांनी मुंबईला या मोर्चाला उपस्थित राहावं.
भाजपला डोंबिवलीत जोरदार धक्का बसला असून माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी भाजपमधील सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांनी ठाकरे गटात लवकरच प्रवेश करण्याचे संकेत देखील दिले आहेत.
तेच तर कारण समजलं नाही. मी सातत्याने त्यांच्याकडे वर्षे दोन वर्षे झाली, म्हणजे गेले सा पाच वर्षापासून ह्या पाच पक्षाची लागवड झाल्यापासून निधीचा अभाव बोलतोय, लेटर देखील आहे, सर्व आहे, का निधी दिली नाही? त्याच्याकरता ते कारण तर सांगायला पाहिजे. ते मनाने खुले बोललेच नाही. का राजकीय हेतूने मला बोलले ते समजलं नाही. आजी देखील मी अगोदर महिनाभरापूर्वी भेटलो मंत्रिमंडळांना, हे वास्तव सांगितलं बाबा असं असं आहे. त्यावेळेला देखील त्यांची नाराजी काय आहे त्याच्यापेक्षा पक्षातच राहिलेला असं ठामपणे मी निर्णय घेतला. आणि आता मी त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांची चर्चा संध्याकाळी करणार आहे. इकडे
कुठल्या पक्षात जाण्याचे आपले संकेत आहेत का काय?
अजून मी ठरवलं आहे संध्याकाळी कार्यकर्ते बसल्यानंतर त्या अनुषंगाने मी निर्णय देईन. दोन्ही वाडात विकास निधी ही पाहिजे. निधी आज माझ्याकडे स्कोप खूप विकासासाठी आहे. माझ्याकडे असलेला एक जवळजवळ दहा ते पंधरा हजार एकरमध्ये असलेला सी आर जेटमध्ये मी ते देखील प्रस्ताव दिला होता माननीय मंत्री मोदी असताना की तिथे जॉगिंग ट्रॅक झाला पाहिजे, नाना नानी पार्क झाला पाहिजे किंवा अनेक नागरिकांसाठी सुखसुविधा असलेला तिथं पार्क हा झाला पाहिजे. हा प्रस्ताव देखील त्याच्यात निदर्शन झाला नाही. परंतु समोरच्या लोकांच्या असलेल्या शिवसेनेच्या वाडामध्ये आता जवळजवळ वीस कोटी निधी दिली, आता ह्या टप्प्यामध्ये दहा कोटी दिली. माझ्याकडे असलेला मी मिनी बोर्डामधने आणलेली साडेसहा कोटी निधी ना, साडेसहा कोटीमध्ये एक छोटासा गणेश घाट टाकलेला आहे, त्याला लागून असलेला सी आर जेड जवळ वीस एकरचा, त्याच्यामध्ये मी सा माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की तो एक टप्प्याटप्प्याने दहा पंधरा का कोटी असो, जसं वीस पन्नास साठ कोटीचं इस्टिमेट आहे, तर आपण केला तर लोक नागरिकांसाठी ह्या डोंबिवली पश्चिमकरता खूप चांगला एक प्रकल्प हे राबवलं जाईल. जॉगिंग ट्रॅक, गार्डन, आज विरमुण्यासाठी काही गार्डन नाही डोंबिवली शहरामध्ये, जॉगिंग ट्रॅक नाही, मैदान नाही, परंतु तिथे असं मैदान देखील तयार होईल आणि लोकांना एक चांगला संध्याकाळचा वॉक करण्याकरता किंवा सकाळी वॉक करण्याकरता बसण्याकरता एक चांगला स्थळ आहे. आणि खाडी किनारे असल्याकारणाने ते हे देखील बारकाई लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते देखील साहेबांनी लक्ष का दिलं नाही, ते देखील मी मी जी कामं विकासाची सांगितली, माझं पर्सनल त्यांच्याशी काही काम कामं नाही, पण ते एकही काम ला मार्गी लावलं नाही, त्याकरता मी त्यांच्यावर नाराज झालो. आणि मी आजच ना सांगितलं, गेले किती वर्ष माझ्याकडे ते पत्रव्यवहार देखील आहे त्यांचा, ते देखील आहे, त्यांनी दिलेला जो निधी ते देखील माझ्याकडे ते पा पाठपुरावा जवळजवळ साडेचार चार कोटी हा दहा वर्षात निधी दिला हे योग्य नाही. परंतु मी महापालिकेकडे असताना सातत्याने प्रयत्न करत होतो, दहा दोन हजार वीसपर्यंत मी जेवढा निधी आणला दहा वर्षात म्हणजे पंधरा वर्षात, तो निधी आम्हाला मंत्री महोदय स्टँडिंग आपला कॅबिनेट मंत्री असताना भेटायला पाहिजे, अपेक्षा होती की आमच्या वार्डाचा चांगला विकास होईल, पण तो विकास झाला नाही. विकास झाला तो बाजूच्या शिवसेनेचा आणि मनसेचा वार्डातला. मग भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक सदस्य असताना आम्ही, मी आणि माझी मिसेस तिसला कार आहे, आपल्याला मी सांगण्यापेक्षा आमच्या जे काय नागरिक आहेत तिथले तेच त्या सुखसुविधेपासून कसे आवळून हे आहेत. आज मी पाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे, तो पाण्याचा प्रश्न देखील आजपर्यंत सुटला नाही, परंतु मध्यंतरी महापालिकेकडनं मी सातत्याने प्रयत्न करून आज संप पंपसाठी
तुम्ही दोघं आता म, राजीनामा दिलेला आहे, कोणाकडे दिलेला आहे आणि कधी?
मी आमच्या जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा पाठवलेला आहे.
राज्यातील महायुती शासनाने हिंदी भाषेची सक्ती केल्यास निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शासकीय परिपत्रकाची होळी करण्यात येऊन शासन निर्णयाचा निषेध करण्यात आलाय. राज्यात इयत्ता पहिलीपासून मराठी भाषेतच शिक्षण दिले पाहिजे असे असताना राज्यातील महायुती सरकारने हिंदी भाषा सक्तीची केली असून हा निर्णय महाराष्ट्रासाठी अन्यायकारक आहे. महाराष्ट्रात संपूर्ण देशासाठी नागरिक रोजगारासाठी येत असल्याने राज्य शासनाने हिंदी भाषा सक्तीची करण्याऐवजी संपूर्ण देशात मराठी भाषा सक्तीची करण्यासाठी केंद्र शासनाला भाग पाडले आहे. आमचा हिंदी भाषेला विरोध नाही, मात्र राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्यास आमचा विरोध आहे. राज्य शासनाने हा निर्णय मागे घ्यावा अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मागणी करण्यात आली आहे. आंदोलनाच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज दिनांक एकोणतीस रोजी दुपारी तीन वाजता राज्य शासनाने जो हिंदी सक्तीचा जो जी आर काढला होता त्या संदर्भात होळी करायचे आदेश आम्हा शिव सर्व तमाम शिवसैनिकांना दिला होता आणि त्या आदेशाचे पालन करून नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही राज्य शासनाने जो हिंदी सक्तीचा जी आर केला आहे त्याची होळी करण्यात आली आणि निषेध करण्यात आले. महाराष्ट्रात राहून मराठी सक्ती करणे गरजेचे आहे, हिंदी सक्ती करणे हे गरजेचे नाही. म्हणून एक तर पहिली तर चौथीपर्यंत जो राज्य शासनाने जी आर सक्तीचा केलेला आहे त्याच्या विरोध म्हणून आम्ही नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे निषेध केलेला आहे आणि हा सक्तीचा आदेश रद्द करावा आणि आपल्या जो महाराष्ट्रामध्ये जो मराठी माणूस आहे त्याला न्याय देण्याची मागणी आम्ही या आंदोलनाच्या मार्फत करीत आहोत.
राज्यात हिंदी सक्ती केल्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून हिंदी सक्ती विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पाच जुलै रोजी मोर्चा करणार असून भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना ठाकरे गटच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी हिंदी सक्तीचा निषेध व्यक्त केला असून सरकारची ही दडपशाही कदापि सहन केली जाणार नाही. पाच जुलैच्या मोर्चात भिवंडी पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदी सक्तीच्या सरकारी काढलेल्या परिपत्रकाची होळी केली आहे. यावेळी उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचप्रमाणे शिवसेनेचे पक्षप्रमुख सुद्धा ते आहेत. त्यांच्या आदेशाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा जो विषय आहे, या भ्रष्ट महायुती सरकारने जो हिंदी सक्तीचा आव्हान केलेलं आहे, पहिलीपासून जो हिंदी सक्ती केलेली आहे त्याला कडाडून विरोध महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांनी एकाच टायमाला दुपारी तीन वाजता या संपूर्ण महाराष्ट्रात हिंदी सक्तीला विरोध करून जो त्यांचा जी आर आहे तो जाळण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. गेले अनेक वर्षापासून पाचवीपासून हिंदी आपल्याला शाळेत शिकवली जाते, परंतु गेले दहा दिवसापासनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने या हिंदी सक्तीला अनिवार्य केलेलं आहे पहिलीपासनं. तशी त्याची काही आवश्यकता नव्हती, कारण पंतप्रधान हे हिंदी, इंग्लिश आणि मराठी भाषा बोलतात, म्हणून पहिलीमध्ये जाणारा मुलगा हा काय भाषा शिकू शकत नाही. त्याची मातृभाषा ही महाराष्ट्रात मराठी आहे. याच्या अगोदर सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला चाळीस वर्षापूर्वी जे आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे, तामिळनाडू आहे, या ठिकाणी हिंदी सक्ती केलेली, चाळीस वर्षापूर्वी, परंतु त्याचा परिणाम असा झाला की कारण कुठलीही गोष्ट जबरदस्तीने लादल्यावर त्याचा असंतोष निर्माण होतो आणि तसाच असंतोष या आंध्र, कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडूत झाला. त्यामुळे आज त्या ठिकाणी हिंदी भाषा शिकली जात नाही, शिकवली जात नाही, बोलली जात नाही. हा विरोध या जबरदस्तीमुळे झालेला आहे. तो जबरदस्तीपणा या महाराष्ट्रामध्ये या सरकारने केलेला आहे. परंतु दोन दिवसापूर्वीच त्यांनी घुमजाव केलेला आहे की त्यांनी सांगितले पाचवीपासून होतं, परंतु आम्ही पहिलीपासूनचा कर-, प्रयत्न केलेला तो आम्ही जी आर या ठिकाणी मागे घेत आहोत. म्हणजे लोकांच्या, नागरिकांच्या रेट्यापुढे या सरकारचं जो स-, सुद्धा चालत नाही हे सर्व सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे या हिंदीतही सर्वसामान्य भाषा आहे, ती बोलली पण जाते, परंतु कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला, जबरदस्ती केली तर त्या विषयाला विरोध होतो. तसाच विरोध भिवंडी शिवसेना शहर शाखेतर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे हा आज हे आंदोलन केलेलं आहे आणि आमचा कडाडून विरोध असेल. यानंतर सुद्धा पाच जुलै रोजी मुंबईमध्ये सर्वपक्षीय मराठी लोकांचा मोर्चा आहे आणि आम्ही या ठिकाणी आवाहन करतो की भिवंडी सु-, मध्ये सुद्धा, भिवंडीमधून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाच तारखेला या मोर्चाला सर्व उपस्थित राहणार आहेत, याची सर्वांनी दखल घ्यायची आहे. आणि या सरकारला एकच, अ, आवाहन करतो की हिंदी भाषा लादण्याचा किंवा कुठलीही भाषा लादण्याचा कुठलाही प्रयत्न जनतेवर करू नये, तो जनतेवर सोडवावा, परंतु हा, अ, अतिरेक त्यांनी केलेला आहे, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो.
नवी मुंबईतील स्वयंपूर्ण विकास बैठकीचे आयोजन भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून यावेळी नवी मुंबई महापालिकेने पाचशेहून अधिक इमारती या धोकादायक असल्याचं घोषित केलं आहे. मात्र पाहिजे तसं आर्थिक पाठबळ मिळत नसल्याने स्वयंपूर्ण विकासाच्या माध्यमातून अनेक संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच आगामी महापालिका निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असल्याचे स्वराज्य पक्षाचे नेते अंकुश कदम यांनी म्हटलं आहे.
आज नवी मुंबईमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने पाचशेहून अधिक इमारती आहेत त्या धोकादायक घोषित केल्या आहेत. त्याच पद्धतीनं या घणसोली असेल, नवी मुंबई परिसरामध्ये असेल, काही सोसायट्या अगोदरपासूनच स्वयंपुनर्विकासाच्या बद्दल काम करत आहेत आणि या सगळ्या विषयाची पूर्णपणे माहिती बरेच वेळा असं होतं की व्याख्यान दिलं जातं किंवा त्याच्याबद्दलची माहिती दिली जाते, पण परिपूर्ण जो आर्थिक पाठबळ लागतं तर ते कुठून मिळणार? मग ज्या ज्यांच्या माध्यमातून हे मुंबईसारख्या ठिकाणी हे मॉडेल तयार केलं ते प्रवीणजी दरेकर साहेब आणि त्यांच्या माध्यमातून मला वाटतं मुंबईमध्ये आता कमीत कमी पंधरा ते वीस सोसायट्या हे आता स्वयंपुनर्विकसित झालेल्या आहेत आणि तेच मॉडेल नवी मुंबईमध्ये आलं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना त्यांचे छोटं घर हे दोन तीन पटीनं मोठं होऊ शकतं, हे स्वप्न नसून सत्य आहे, हे दाखवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं.
कुठेतरी अशा प्रकारच्या बैठका घेऊन पालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हालचाली सुरू होतात.
मला वाटतं हा लोकांचा प्रश्न आहे आणि राजकारण करायला फार प्लॅटफॉर्म आहेत, परंतु इथं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न असताना आज असं चाललं या ही मीटिंग घेण्याचं एक मुख्य कारण सांगतो तुम्हाला. आपल्या सिम्प्लेक्स सारख्या ठिकाणी या नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठी हाऊसिंग सोसायटी ही सिम्प्लेक्स आहे आणि त्या ठिकाणी असा प्रकार चालू आहे की बिल्डर कुठलेही कागदोपत्री या सभासदांना, घर मालकांना एकही पेपर दिला नाहीये आणि तिकडे जबरदस्ती चाव्या घेतल्या जात आहेत. मग लोकांना सुज्ञ करणे हे आमचं काम आहे. याच्यामध्ये कुठलाही राजकीय अजेंडा नाहीये, महानगरपालिकेचा कुठलाही विषय नाहीये, सर्वसामान्य लोकांच्या हिताचा हा प्रश्न आहे आणि तो आम्ही करत आहोत.
सर, नवी मुंबईमध्ये आता
की आज या ठिकाणी पाहिलं असेल तर कमीत कमी दीडशेहून अधिक संस्था म्हणजे हाऊसिंग सो सोसायटी असतील त्यांचे संचालक प्रमुख आलेले होते आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्ही एक मोबाईल नंबर स सर्क्युलेट केला होता, त्याच्यावर सातत्याने लोकांची चौकशी चालू आहे की हे अशा पद्धतीनं शिबिर आमच्याही सोसायटीत येऊ द्या आणि लोकांचा फार उत्साह आहे की कुठंतरी बिल्डर लॉबी ही अक्षरशः सर्वसामान्यांना लुटायचं काम करते आणि त्याच्यापासून एक नवसंजीवनी देण्याचं काम या स्वयंपुनर्विकास या माध्यमातून होऊ शकतं.
संगमनेरच्या घारगाव येथे प्राचार्य श्री विश्वनाथ एकनाथ आहेर यांच्या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा आणि त्यांच्या जीवन प्रवासावरील आत्मचरित्र प्रकाशन सोहळा होता. या कार्यक्रमाला काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्रसिद्ध कवी वात्र टीकाकार रामदास फुटाणे, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र अजित पवार गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामाटे या कार्यक्रमाला तब्बल दीड तास उशिरा पोहोचल्याने थोरात यांनी त्यांना चालू भाषणात शाब्दिक चिमटा घेतलेला आहे. समरसता साहित्य परिषद महाराष्ट्रद्वारा आयोजित विसाव्या समरसता साहित्य संमेलनाचे नांदेडमध्ये आयोजन करण्यात आले असून दोन आणि तीन ऑगस्ट रोजी नांदेडच्या भक्ती लॉन्स मालेगाव रोड येथे हे साहित्य संमेलन पार पडणार असल्याची माहिती आज साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष खासदार अभित गोपछडे आणि कार्यवाहक डॉक्टर प्रसन्न पाटील यांनी Patrakar Parishad घेत पत्रकारांना माहिती दिली आहे.
निमित्तानं आपल्याला देत आहे. या संमेलनस्थळी भव्य ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री केंद्र पण उभारण्यात येणार आहे. जवळपास सहाशे ते सातशे लेखक, कवी, विचारवंत, साहित्य.
मंत्री भरत गोगावले यांनी जे भाजपचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांच्याबद्दल जे वक्तव्य केले आहे ते अत्यंत चुकीचे असून आमचे सर्व कार्यकर्ते भरत गोगावले यांचा बंदोबस्त करण्यात पुरेसे आहे, असे वक्तव्य भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केले. तसेच नारायण राणे हे कोकणचेच नाही तर संपूर्ण राज्याचे नेते आहेत. मागील चार दशके त्यांनी राज्यात मुख्यमंत्रीपद, केंद्रात सुद्धा अनेक पदे भूषवले आहेत. खासदार नारायण राणे हे आमचे आदराचे स्थान आहे. तसेच गोगावले यांना मला एवढेच सांगायचे आहे की पुन्हा कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये. पुढच्या वेळी असे काही वक्तव्य केल्यास खारेपाटण सीमेवरचं किंवा विमानाने आल्यास बांदा येथे कार्यकर्तेच आपला बंदोबस्त करतील. या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावले यांनी त्यांच्या या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी आणि ही माफी मागितल्याशिवाय जिल्ह्यातील महायुतीचा कोणताही निर्णय होणार नाही अशी भाजपची भूमिका आहे.
खरं तर काल महायुतीतले मंत्री भरत गोगावले यांनी एक आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांबद्दल जे एक वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मी मुद्दाम सकाळपासून या विषयावर प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला माहीत आहे की आमचे सगळे कार्यकर्ते भरत गोगावलेसारख्या एका नेत्याचं बंदोबस्त करायला पुरेसे आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते भरत गोगावले यांच्या वक्तव्यावर व्यक्त झालेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे भरत गोगावलेंना की सन्माननीय राणेसाहेब हे केवळ कोकणचे नाही तर महाराष्ट्राचे नेते आहेत आणि गेली चार दशकं त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासहित केंद्रीय मंत्री अशी अनेक पदं भूषवलेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं एक भूषण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला आश्चर्य वाटतं की गोगावलेंनी असं वक्तव्य करताना महायुतीमध्ये नारायण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मंडळी आमदार झाली, ते मंत्री उदय सामंत असतील, मंत्री दीपकभाई केसरकर असतील, मंत्री आणि आमदार निलेश राणे साहेब असतील आणि राणे साहेबांनी घडवलेले शेकडो कार्यकर्ते त्या सभेला उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर हे विधान करण्याचं धारिष्ट्य त्यांनी दाखवलं, तर ही गोष्ट मात्र मनाला क्लेशदायक आहे आणि माझ्या दृष्टीने हे पूर्णतः चुकीचं आहे. कारण नारायणराव राणेसाहेब हे आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान आहे. राणेसाहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा आमच्यासारख्या कुठल्याही कार्यकर्त्याने राणे साहेबांबद्दल बोलण्याचं कधी हे केलं नव्हतं किंवा नारायण राणे साहेबांबद्दल अपशब्द कोणी बोललं नव्हता, कारण ते कोकणचं एक सन्मान्य नेतृत्व आहे. तर गोगावलेंना मला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचं किंवा कुठेही राहून अशा पद्धतीचं वक्तव्य करू नये. तुमची राजकीय कारकीर्द आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पॉस्कोसारख्या इंडस्ट्रीमध्ये अनेक उपक्रम आणि उपद्व्याप करून आपण सन्मान्य आमदार, मंत्री झालेले आहात. त्यामुळे आमचे सगळे कार्यकर्ते पुढच्या वेळेला असं जर काय वक्तव्य करण्याचं धारिष्ट केलं तर खारेपाटण सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील किंवा विमानाने आले तर बांदा सीमेवरच त्यांचा बंदोबस्त करतील आणि या विधानाबद्दल वरिष्ठ दखल घेतीलच, पण गोगावलेने सुद्धा या सगळ्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागितली पाहिजे आणि ही माफी मागितल्याशिवाय महायुतीतला कुठलाही पुढचा निर्णय होणार नाही, अशा पद्धतीची भारतीय जनता पार्टी म्हणून जिल्हाध्यक्ष नात्याने भूमिका आहे.
हिंदी सक्ती विरोधात जळगाव शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने एकत्रित आंदोलन केले असून जळगावमधील कोर्ट चौकात शासनाच्या हिंदी सक्तीच्या जी आरची होळी केली. राज्यात कदापि हिंदी सक्ती करण्यात येऊ नये. दोघं ठाकरे बंधूंचा जरी पाच जुलैला मोर्चा असला तरी मात्र याची सुरुवात आज जळगाव शहरातून या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत, अशी भावना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
नाही चालणार, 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 नाही चालणार. जय भवानी.
खालापूर तालुका आणि खोपोली शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकारी यांनी उपस्थित राहून हिंदी भाषा सक्ती करणाऱ्या महायुती सरकारचा खोपोली शिळफाटा येथे शासन निर्णयाची प्रत जाळत निषेध केला गेला. याप्रसंगी खालापूर तालुका खोपोली शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी तसेच मनसे पदाधिकारी उपस्थित होते.
सरकार जो छुप्या पद्धतीने मराठीवरती घाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो घाळा घालतोय त्याला विरोध आहे.
संदीप माईक.
आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला बावीस मावशाच्या काळजी करण्यासाठी ठेवल्या, त्या काळजी करू नका.
आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीची तख्त हलवू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला बावीस मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. हे तुमच्यामार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई मराठी आई अजून जिवंत आहे. येणाऱ्या पाच तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनंती करतो.
काय सांगताय?
बघा, राजसाहेबांची मनसैनिक ही रस्त्यावरच आहे, त्याबद्दल उद्धव साहेबांची जे शिवसैनिक आहेत ते रस्त्यावर, आणि दोघं सैनिक जेव्हा रस्त्यावर येतो तो तुम्हाला पाच तारखेला त्याचा ट्रेलर बघायला भेटेल. आणि जरी ही आडमुठी भूमिका सरकारने ठेवली तर मग रस्त्यावरती संघटना काय करू शकते याचा जो महाराष्ट्रावरती जो असर पडेल हे तुम्हाला पाच तारखेच्या नंतर तुम्हाला त्याचं सगळं चित्र तुम्हाला स्पष्ट होऊन जाईल या गोष्टीचं.